एक एक
तुम्हाला आम्ही सांगतो तुम्हाला आम्ही सांगतो इकडे या.
पाणी पाणी द्या.
या इकडे चालली ना आमची.
इकडे खोचा, याच्या मुरमामध्ये खोचा.
बिरसा मुंडा की. कार्यक्रमाच्या अनुषंगाने खरं तर संतोषदादा या ठिकाणी आले, तर शरददादांचे प्रतिनिधी म्हणून सर्वच जण आपण इथं आहात आणि संतोषदादांचं विशेष आमच्यावरती चिंचोलीवरती प्रेम आहे. त्या प्रेमाखातर खरं तर नारळ वाढवण्याचा कार्यक्रम जरी असला तरी आमच्या गावाच्या वतीनं, या वस्तीच्या वतीनं, छत्रपती संभाजीनगरच्या सर्व रहिवाशांच्या वतीनं दादांचा सत्कार करण्यात येत आहे. मी माननीय रघुनाथ काळे यांना विनंती करतो की त्यांनी दादांचा सत्कार करावा.
रामकृष्ण हरी.
नारळ धरा, नारळ धरा, थोडा द्या.
नारळ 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 पकड रे.
हा,
रामकृष्ण रामकृष्ण हरी. आज योगायोग बिरसा मुंडा जयंती आणि दुर्ग शर्करा योग असा की गणेशनगर ते चिंचोली ठाकर वस्तीकडे जाणाऱ्या रोडचं उद्घाटन उद्घाटन नाही म्हणता यायचं, अचानक केलेलं एक नियोजन आहे. आणि बिरसा मुंडा जयंती यांच्यामुळे आज जो आदिवासी समाजाला मानाचं स्थान समाजात भेटलेलं आहे, त्या जयंतीच्या शुभ मुहूर्तावर आजचा हा नारळ वाढवण्याचा प्रसंग आला आहे. खरोखर मनापासून आनंद होतो. अनेक वर्ष दुर्लक्षित राहिलेली ही वस्ती, परंतु माननीय आमदार शरददादा सोनवणे यांच्यामार्फत चिंचोली गावामध्ये अनेक कामं आली, अनेक कामं आली, तरी पण ही वस्ती आपल्याकडे दुर्लक्षित राहिली होती. परंतु पांडुशेठ काशीद असतील, रामभाऊ असतील, आमचे के के सरपंच असतील, सगळेच मान्यवर इथले जमलेले सगळ्यांची नावं मी घेऊ शकतो. सर्वांनीच सांगितलं की ह्या वस्तीकडे जाणारा रोड हा आपल्याला आजच उद्घाटन करायचा आहे. त्यानुसार सर्वांच्या मागणीनुसार पांडुशेठ तुमच्या विनंतीनुसार गणेश नगर ते ठाकर वस्ती पंधरा लक्ष रुपयाचा रोडचं आज उद्घाटन होतंय. आणि खरोखर आजचा दिवस जो शुभ दिवस आहे, त्या शुभ दिवशी उद्घाटन होतंय, हा एक फार आनंदाचा क्षण आहे. रामकृष्ण हरी. सदानंदाचा सदानंदाचा.
नमस्कार. तालुक्याचे विद्यमान आमदार माननीय शरद सोनवणे यांच्या माध्यमातून खरं तर हा मागची पंचवीस वर्षापूर्वी खडीकरण झालेल्या रोडाचं डांबरीकरण होत आहे.
हा मग
हा आमच्या या स- छत्रपती संभाजीनगर ठाकरवाडीसाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे. या कार्यक्रम प्रसंगी माननीय संतोषदादा चव्हाण या ठिकाणी उपस्थित आहे आणि संतोषदादांना खरं तर वारंवार विनंती केल्यानंतर हा दादा इथे आलेत आणि प्रत्यक्षामध्ये बिरसा मुंडांच्या जयंतीचा योगायोग साधून हा नारळ वाढवण्याचा कार्यक्रम केलेला आहे. मी या समस्त चिंचोली ग्रामस्थांच्या वतीनं, छत्रपती संभाजीनगर ठाकरवाडीच्या वतीने मी दादांचं, संतोषदादांचं आणि शरददादांचं दोघांचंही, त्यांच्याबरोबर आलेले आमचे मित्र संतोष भाऊ वाघ आणि गणेश भाऊ चव्हाण, त्याचं तसेच इतर सर्व सहकारी यांचं आभार मानतो आणि इथून पुढच्याही काळामध्ये असंच सहकार्य आपल्या आम्हास लाभो अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.
वंचित असलेला आमचा ठाकर वस्तीचा रस्ता आज संतोष दादांमार्फत पूर्ण क- होत आहे, त्याबद्दल आम्हाला अभिमान वाटतोय. आणि त्याचं एक बिरसा मुंडा जयंती आज मूलभूत गरजांसाठी, हक्कासाठी आम्ही भांडत होतो गेली पंचवीस वर्षे, पण आमदार साहेब आणि संतोषदादा यांच्या पाठपुराव्यावरून आमच्या रस्त्याला गती मिळाली व त्याचं आज नारळ देऊन त्याचं उद्घाटन झालं आणि त्याबद्दल मी सर्व आमच्या वस्तीच्या लोकांच्या वतीने दादांचे मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो आणि असंच आमच्यावर लक्ष असून दे, प्रेम असून द्यात एवढी अपेक्षा व्यक्त करतो.
गेल्या पंचवीस वर्षापासून आमच्या वस्तीमध्ये ना खडीचा रस्ता झाला, परंतु त्याच्यावरती आम्हाला आहे ना मुरुंबाचा सुद्धा नव्हता. तसेच दादांचे आमच्यावरती भरपूर प्रेम असल्यामुळं दादांनी आम्हाला सहकार्य केलं. जसे संतोष दादा, वाघ साहेब, नवनाथ ताजने, असे पांडू सरपंच, त्याच्यात नारायण काशीद हे आम्हाला त्यांचा सर्वांचं सहकार्य असल्यामुळं त्यांच्यामार्फत आम्हाला आहे ना वस्तीसाठी रस्त्याच्या मागणीसाठी त्यांनी भरपूर प्रयत्न केले, म्हणून मी त्यांचं सर्वांचं अभि सक म्हणजे अभिनंदन करत आहे.
आज अगदी अगदी या ठाकर वस्तीसाठी सोन्याचा दिवस उगवला आहे. खरोखर किती वर्षाची वंचित राहिलेली वस्ती आज इथं डांबरीकरणाचा रस्ता संतोषदादा यांच्या माध्यमातून अगदी थोड्या दिवसामध्ये पाठपुरावा करून हा रस्ता मंजूर करून आणला आणि तो आज आपण नारळ वाढवून त्याचा उद्घाटन केलेलं आहे.
नाही नाही दादा चालेल, करतो फोन.
तरी संतोषदादा आणि शरददादांचं खूप खूप आभार आहेत या वस्तीच्या वतीने आणि माझ्या वतीने. धन्यवाद.